त्यालाच हत्या करायला पाहिजे होती. जसं दगडाने ठेचलं तसं त्याला पण ठेचलं पाहिजे होतं, कारण की हा छोटा गुन्हा नाहीये. अजय वड्याची केस अशी दाबली गेली म्हणून हा पुढे हा ते दोन दिवसात विसरून गेले असतील का? नाही विसरणार. हा दहा वर्ष, दोन वर्ष, वीस वर्ष जेलमध्ये राहील, हा सुटून जाईल, परत त्याच गोष्टी पुढे येतील का? ही गोष्टी चांगली आहे का? नाही चांगलं आहे. कारण की बिस्किट दाखवलं, कॅडबरी दाखवलं, ते लहान मुली पळून जाईल. त्या नराधमाला मारायलाच पाहिजे.
कुठल्याही वार्डात, कुठल्याही गावात अ, कुठेच अशी घटना घडू नये आणि असे आरोपी जर शासन कार्यवाही करत नसेल, योग्य तो योग्य ती शिक्षा त्याला देत नसेल तर आमच्या हवाली, आमच्या मंडळाच्या हवाली अशी व्यक्ती आणून द्या, आम्ही गावाच्या वेशीवर त्याला टांगून देऊ. याच्यानंतर गावात कधीच अशी घटना घडली नको पाहिजे. असं या लोकांना जोपर्यंत मृत्यूदंड भेटत नाही तोपर्यंत त्या बाळाच्या आत्म्याला चिरशांती लाभणार नाही.
मालेगाव तालुक्यात डोंगराळे गावात जी घटना घडली तर त्या घटनेचे हे आत्ता तुम्ही बघितले ते फुटेज होते आणि आम्ही आता त्याच विषयी चर्चा करत होतो. घटना खूप वाईट आहे आणि मला असं वाटतं की सगळ्यांनीच या घटनेबद्दल बोललं पाहिजे.
हा विषय दिवसेंदिवस वाढत चालला आहे.
हं.
दिवसेंदिवस वाढत चालला आहे आणि एवढ्या कमी वयातल्या मुलांची ही हिंमत होते, म्हणजे
आणि त्यांना काही त्याचा धाक ना काही.
कायद्याचा धाक नाही. ते मुलांचे काही खूप ह्या आत्ता जी घटना स्पेसिफिक आत्ता सध्याच्या घटनेवरच आम्ही बोलतो.
हां.
घटना रोजच घडतायत. या घटना अशा महाराष्ट्रभरात म्हणा किंवा इतर राज्यात म्हणा, या घटना ह्या घटना सहज घडतायत आणि ही खूप वाईट आहे.
हं.
तो मुलगा पण काही खूप हा खूप
तेवीस चोवीस वर्ष झाले असं आहे ना?
चोवीस वर्षाचा.
इमॅच्युअर होता असं काही नाही आहे, मॅच्युअर होता. चोवीस वर्षाचा मुलगा आहे आणि त्या मुलाची एवढी मजाल की तो एवढं एवढं घाण कृत्य करून तो आज
आणि अ, त्या मुलास त्या जो मुलगा आहे ज्याने केलंय कृत्य, त्या मुलाशी आणि त्या जे त्या चिमुरडीला झालं आहे असं एवढं वाईट, तिच्या वडिलांशी काहीतरी भांडण झालं होतं.
हम्म.
हां, एक महिन्यापूर्वीच भांडण झालं होतं.
है ना? हां, असं मी ऐकलं.
हं.
आणि त्याच्यामुळे त्याने असे कृत्य केलं. म्हणजे किती विचार <chuckles> एवढे असे
म्हणजे विचार करा, वडिलांसोबत भांडण झालंय आणि म्हणजे ही खात्रीशीर आम्हाला माहिती नाहीये, पण ही चर्चा आहे, ही चर्चेतून आम्ही ऐकलं, न्यूज चॅनलवर पण ही चर्चा काही ठिकाणी ऐकली आम्ही की त्या मुलाचा आणि त्या मुलीचं म्हणजे जी जिच्यासोबत हा प्रसंग घडलाय, जिचे म्हणजे जिचा त्याने जीव घेतला, त्या मुलीच्या वडिलांचं आणि त्याचं त्या मुलाचं भांडण होतं म्हणून त्याने हे कृत्य केलं असं कुठेतरी ऐकायला येत आहे आम्हाला.
असं ऐकलंय. हां.
हं.
आणि हे जर असं असेल तर मग याच्यापेक्षा घाण आणि याच्यापेक्षा खालच्या पातळीचं काहीच नसू शकतं.
त्या साडेतीन तीन वर्षाच्या मुलीला क- बोलायला आत्ता कुठेतरी शिकली असेल ती मुलगी, आत्ता आत्ता
तीन साडेतीन हां. तिला खरं तर त्या मुलीला जग माहितीच नाही.
जग माहिती नाही, ती आत्ता कुठेतरी आई वडिलांची ओळख झाली असेल तिची चांगल्या पद्धतीने, आई वडील,
आता
तिला तर हे पण माहित नसेल की त्या व्यक्तीसोबत वडिलांचं भांडण झालंय का
भाऊ.
हां, त्या
काय.
भांडण म्हणजे तिला ते माहित नाही.
तिला भांडण काय
हां,
तिला तो राग राग, द्वेष, भांडण हे शब्द सुद्धा तिच्या कानावर अजूनपर्यंत एवढ्या वाईट परिस्थिती.
असतं ते सुद्धा माहित नसेल. तिने तर सहज विश्वास ठेवून घेतला. त्या मुलाने चॉकलेटच्या बहाने तिला बोलवलं.
हम्म.
ती चॉकलेटकडे बघून त्याच्याजवळ आली पूर्ण विश्वासाने की आपल्याच आपल्याच गावातला व्यक्ती, घराजवळचाच, आपल्याच घराजवळचा व्यक्ती, आणि त्यांनी तिला पळवलं.
आणि घराजवळच घराजवळचाच व्यक्ती, हा.
तिला अ, तिच्यासोबत हे असं कृत्य केलं आणि तिच्या अ, चेहऱ्यावर दगड घालून तिला मारलं.
लैंगिक अत्याचार केला.
त्याच्या एवढ्या लहान वयात, आणि त्याचं पण लहानच वय होतं, एवढं त्याच्या लहान वयात त्यांनी इतकं घाण कृत्य केलं. ती तिचं तिचा चेहरा पाहून तिचं त्याला काहीच वाईट वाटलं नसेल का ती एवढी एवढी चिमुकली आहे काय.
एवढ्याशा चिम त्या मुलीचा जेव्हा अं, चेहरा पाहिला, फोटो पाहिला, एवढ्या एवढ्या निरागस चेहऱ्याचा आणि एवढ्या अं, कसं सांगू की एवढ्या लहान मुलीचा चेहरा बघून
बघितलं मी. पण अ, मला एक कळत नाही की काय अशा असतात जे तरुण किंवा मोठे वयस्कर वगैरे, त्यांना गुन्हा करण्यापूर्वी धाक वाटत नाही का कायद्याचा वगैरे?
धाक, कायद्याचा धाक, अं,
म्हणजे कायदा
धाक तर पूर्ण संपलेलाच आहे रे,
धाक समाजात
कायदा उरला आहे की नाही आपल्या महाराष्ट्रात?
संपलेलाच आहे धाक.
म्हणजे मी तुम्हाला सांगतो, अ, महाराष्ट्राच्या एका सर्वेनुसार तेवीस मिनिटाला एक विनयभंग होतो लहान मुलीवरती.
अं, हे
म्हणजे दिवसाला आपण आकडा बघितला तर साठ एकसष्ट पासष्टच्या दरम्यान हा आकडा येतो.
हम्म, हम्म.
एवढे गुन्हे होऊन सुद्धा त्यांना धाकच नाही. म्हणजे काय
एवढे गुन्हे घडतात कस काय, म्हणजे धाक.
घडतात कसं काय?
आणि आपल्याला वाटतं की एवढं वाईट कृत्य केलंय तर फाशीची शिक्षा, तर एवढे लोक विरोध करताय तर फाशीची शिक्षा होईलच.
हम्म.
पण असं कधी ऐकण्यात आलंय का की दिवसाला साठ ते एकसष्ट लोकांना फाशी झाली? कधी ऐकण्यात नाही येत.
जेवढ्या घटना घडतायत अं, तेवढे अं, गुन्हेगार पकडले गेले आणि तेवढ्या गुन्हेगारांना फाशी झाली हे कधी ऐकण्यात येत नाही. तर याच्या मागे <clears throat> गुन्हे वाढण्याचं कारण आणि यांच्या मनातली भीती संपण्याचं कारण काय, आमचा हा प्रश्न आहे.
म्हणूनच गुन्हे वाढत चालले.
म्हणजे आज अं, मालेगाव तालुक्यात म्हणा किंवा इतर काही शहरांमध्ये म्हणा, नशेचे पदार्थ, अंमली पदार्थ ह्या म्हणजे नशा नशा खूप सोपा झालाय लोकांसाठी.
जास्त वा- हां, ते खूप वाढ झालंय.
नशे म्हणजे खूप कमी वयातले पोरं आज नशेला एवढे बळी पडलेत. अं, सहज अं, बोलता बोलता म्हणजे एकदम फ्लेक्स करतात,
हम्म.
बरोबर.
फ्लेक्स करतात म्हणजे असं छाती पुढे आणून म्हणतात, गांजा, अरे गांजा इथं भेटतो, तिथं भेटतो, गांजा पितो,
हम्म. हम्म.
आणि मला असं वाटतं की.
एम डी करतो आम्ही. हे सगळं एवढं ॲटिट्यूड म्हणजे एवढं गर्वाने सांगण्यासारखी गोष्ट नाही, ही लाज आणण्यासारखी गोष्ट आहे.
अ, मोबाईलची चार्जिंग अचानक डाऊन झाल्यामुळे व्हिडिओ पॉज झाला होता. तर जे बोलायचं होतं ते आता ठीक आहे, काही हरकत नाही. डायरेक्ट मुद्द्यावरच येतो. मुद्दा मेन असाच आहे की म्हणजे म्हणणं एवढंच आहे की त्या नराधमाला शिक्षा झालीच पाहिजे आणि त्याला फाशीची शिक्षा हीच त्याला योग्य आहे.
हं.
बरोबर.
आणि जयंतचं माझं आमचं म्हणजे चर्चा चालली होती तेव्हा जयंत म्हणत होता की महाराजांच्या काळात पण या घटना घडत होत्या.
नाही, माझं म्हणणं असं होतं की अ, ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात अशा घटना व्हायच्या
हम्म. हम्म.
हं.
तर समोरच्या गुन्हा दाखल झाला, सिद्ध झाला तर महाराज त्वरित निर्णय घ्यायचे त्या
हं.
हम्म, बरोबर.
गुन्ह्याचा आणि त्वरित शिक्षा करायचे. आज देखील तीच गरज आहे आपल्या महाराष्ट्रात.
हो.
आज फक्त म्हटलं जातं फास्ट ट्रॅकवर केस आहे, केस आहे, फास्ट ट्रॅक चालू आहे.
हम्म.
पण अ, केस पूर्ण थंड होऊन जाते.
खरी गोष्ट आहे.
कोणी कोणाचं लक्ष नसतं, काही नसतं. केव्हा हा व्यक्ती सुटून जातो काहीच कळत नाही.
हम्म.
हे असे अ, गुन्हेगारीचे घटना याचमुळे वाढत चालले आहे की लगेच शिक्षा होत नाही, अ, सुटून जात आहे ते
हम्म. हम्म.
बरोबर.
जेलमधून. अ, तर ही गोष्ट अ, खूप वाईट आहे.
आणि
या गोष्टीबद्दल चर्चा झालीच पाहिजे होती, प्रकाश पडलाच पाहिजे होतं की अ, केसेस तर नोंदवल्या जात आहे, सगळे गुन्हे तर होऊच राहिले, दिवसाला साठ पासष्ट अ, गुन्हे अ, ये- होत आहेत ते.
हम्म. नोंदवले जातात. हम्म.
आणि त- तर या गुन्ह्यांवर लगेच त्वरित कारवाई होत नाहीये, तर त्यामुळं ही चर्चा सगळ्यांनीच करावी, सगळ्यांनी या गोष्टीवर प्रकाश टाकावा.
सगळ्यांनीच या गोष्टीवर प्रकाश टाकावा, सगळ्यांनीच बोलायचं, या मुद्द्यावर सगळ्यांनीच बोललं गेलं पाहिजे असं आम्हाला कुठेतरी
हं,
कारण की हा विषय काय कोणाच्या घरचा नाही आहे, हा सामाजिक एक
वाटतं. वैयक्तिक कोणाच्या घरचा नाही.
हं,
बरोबर, सामाजिक गोष्ट आहे.
गोष्ट आहे की जेणेकरून ही गोष्ट पुन्हा होऊ नये म्हणून प्रत्येकाने या या घटनेवरती मत व्यक्त केलंच पाहिजे.
हं,
तुमचा आवाज उचला, कारण महाराष्ट्र हा प्रसिद्ध आहे इथल्या थोर पुरुषांसाठी, इथल्या संतांसाठी आणि इथल्या संस्कृतीसाठी. तर मला वाटतं ही संस्कृती, हे थोर पुरुषांची जी आपल्याला अ, शिक्षणाची देणगी आहे.
हं. जे थोर पुरुषांनी आपल्याला स्वातंत्र्य मिळवून दिलंय, जे ज्या स्वातंत्र्यात आपण आज राहतोय ते स्वातंत्र्य प्रत्येकाचं आहे, ते लहान चिमुरडीचं पण होतं.
हम्म. खरी गोष्ट आहे.
पण त्या स्वातंत्र्याचा आपण कसा दुरुपयोग केला, आपल्या समाजात असं घडलं, इतकी दुर्दैवी घटना घडली.
हम्म.
खरं तर हे दुर्दैवच आहे आपल्या सगळ्या महाराष्ट्रासाठी.
हं, हं,
हम्म. महाराष्ट्रासारख्या राज्यात हे घडू नये. अ, महाराष्ट्रासारख्या राज्यात नाही, हे जगात कुठेच घडू नये. हे कृत्य खूप अ, वाईट आहे.
हं,
पण महाराष्ट्रात जे अ, आपण अ, म्हणतो की कल्चरली महाराष्ट्र खूप ग्रेट आहे, मोठा आहे
बरोबर.
हं.
आणि इथे संत महात्म्यांची अ, एवढी संस्कार, त्या संस्कारांचा कुठेतरी विचार करा आणि
त्यांनी जे आपल्याला संस्कार घडवले, फक्त शिक्षणावर जोर दिला जातोय, शिक्षण जरुरी आहे, पण संस्कार पण जरुरी आहे.
संस्कार सोबत संस्कार पण जरुरी आहे.
हं,
अ, आंबेडकरांची शिकवण, महाराजांची शिकवण, फुले शाहूंची फुले शिकवण यांची शिकवण लक्षात ठेवा.
शाहू फुले सगळ्यांची शिकवण. खरं तर एक महाराष्ट्र एक आदर्श राज्य आहे.
इतिहास खूप मोठा आहे.
हं,
महाराष्ट्र आदर्श राज्य आहे, खरी गोष्ट आहे.
हं,
आणि महाराष्ट्राचा इतिहास खूप जुना आणि खूप मोठा आहे. तो इतिहास लक्षात ठेवा, त्याला डाग लागू देऊ नका, त्या इतिहासाला भेग पडू देऊ नका,
हं, हं.
बरोबर.
एवढंच म्हणणं आहे आमचं.
शिक्षण असावं, पण संस्कार आणि स्वातंत्र्यासोबत असावं.
राहील बाबा स्वातंत्र्य.
ते स्वातंत्र्य प्रत्येकाचं आहे या जाणीवेसोबत असावं.
खरी गोष्ट आहे.
हं.
अं, तर जास्त बोललो असेल कदाचित, पण मला वाटतं योग्य योग्यच बोललो आहे आम्ही आणि हे कुठेतरी बोललं गेलंच पाहिजे.
हं. हं.
तुम्ही पण हे मुद्दे उचला, मांडा, जगापुढे हे सर्व अं, मुद्दे मांडा.
जेणेकरून जनजागृती होईल या विषयाकडे.
जनजागृती झालीच पाहिजे. हा विषय अं, कोणा एकाच्या घरचा नाही आहे.
हं.
आम्हाला असं वाटतंय वैयक्तिक हा विषय कोणाचा एकापर्यंत, कोणत्या एका एरियापर्यंत, एका राज्यापर्यंत, शहरापर्यंत सीमित नाही आहे. हा देशात, पूर्ण भारत देशासाठीच हा विषय गंभीर आहे. याची नोंद घ्या, याची दखल घ्या. अं, एवढंच बोलतो. ठीक आहे. अं, बाकी एवढं बोलण्यासारखं नाही आहे.
काल डोंगराळे गाव येथील जे गैरकृत्य जो प्रकार घडला अ, त्याविषयी हे सगळं अ, मित्रमंडळ महिला सगळ्या जमल्या आहेत आणि अ, तो विषय एक लहान बालकावर जो झालेला अन्याय अत्याचार त्याच्याविषयी या महिला सगळ्या जमल्या आहेत. आणि तो अन्याय म्हणजे आज अ, त्या तीन साडेतीन वर्षाच्या मुलीवर एक अत्याचार केला आहे समोरच्या आरोपीने आणि त्यांनी जो अत्याचार केला त्या अत्याचाराविरोधी आपल्याला कुठल्याही गावात कुठल्याही परिसरात अशा काही गोष्टी घडल्या नको पाहिजे यासाठी आपण हे आंदोलन किंवा या सगळ्या महिला हे सगळं माप जमलो आहोत. आणि तो जो आरोपी आहे त्यांनी त्याला कुठेही अ, अशी दयामया ही नव्हती. एक राक्षसी प्रवृत्तीचा माणूस, त्यांनी जे कृत्य केलं, एक लहान लेकरू, त्या लेकरूचा आत्मा काय म्हटला असेल, त्यांनी त्याच्यावर बलात्कार केला आहे आणि परत बलात्कार करून त्या अ, राक्षसाने त्या बालकावर एक दगडाचा वार करून त्याचं अ, अ, निर्घृण हत्या करण्यात आली आहे. आम्ही या विषयाचा जाहीर निषेध करतो आणि त्या आरोपीस अ, फाशीची शिक्षा व्हावी यासाठी सगळ्या महिलांनी.
आरोपीला फाशी, आरोपीला फाशी.